तुमची लाईफस्टाईल बदलण्यासाठी 52 सवयी. हॅपीएस्ट हेल्थवर दर आठवड्यात नवीन टिप मिळवा. तुमच्या दैनंदिन कामात ही सोपी पावले उचला आणि एका वर्षाच्या आत एक निरोगी व्यक्ती बना. सवय नंबर 10, Soleus Pushup. दिवसभर बसून असता तुमच्या पोटऱ्यांसाठी आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी ही एक चांगली हालचाल आहे. तुमचे पाय जमिनीवर साधारण 90% अंशावर ठेवा. पायाची बोटे जमिनीला टेकलेली असताना टाचा जास्तीत जास्त वर उचला. जेव्हा तुम्हाला पोटरीच्या सोलियस भागात ताण जाणवेल तेव्हा टाचा खाली जमिनीवर आणा. ही प्रक्रिया पुन्हा करा. यांना सोलियस पुशअप्स असे म्हणतात. हे सूक्ष्म हालचाली सोलियस स्नायू सक्रिय करतात, ज्यामुळे बसलेले असतानाही रक्तातील साखर कमी होते. सोलियस हा पोटरीचा स्नायू आहे, ज्याचे मुख्य कार्य घोट्यांच्या सांध्याला वाकवणे आहे, विशेषतः जेव्हा पाय गुडघ्याला वाकलेले असतात, ज्यामुळे पाय खाली सरकतात. Soleus पुशअप्स चयापचन वाढवू शकतात, ग्लुकोज आणि फॅट बर्न करू शकतात आणि इन्सुलिनची पातळी कमी करू शकतात. बहुतेक स्नायूंच्या विपरीत सोलियस स्नायू साठलेली ऊर्जा नाही तर रक्तातील ग्लुकोज वापरतो, ज्यामुळे जेवणानंतर साखरेची पातळी कमी करण्यासही आदर्श ठरतो. तुम्ही याचा सराव कसा करू शकता? तुम्ही मुख्यतः जेवणानंतर 50 रिपिटेशन 4 सेटने सुरुवात करा. हळूहळू 6 ते 8 सेटपर्यंत ते वाढवा. जरी तुम्ही कामात व्यस्त असाल तरीही तुम्ही रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी सोलियस पुशअप्स काही रेप्स सुरू करू शकता. लक्षात ठेवा, हा व्यायाम तुमच्या इतर वर्कआउट्स किंवा मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी असलेल्या फिटनेस दिनचर्येसाठी केवळ एक जोड असावा. सोलियस पुशअप्स हे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी करण्याचे एकमेव साधन नसावे. मधुमेह बरा करणे हे एक दीर्घकालीन ध्येय आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.